नवस्वराज्य न्यूज युवा व ग्रामीण पत्रकार संघ यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त समाजरत्न व समाजभूषण हे भव्य पुरस्कार प्रदान सोहळे वर्धा येथे उत्साहात पार पडले. समाजातील लोकाभिमुख, समाजकार्याला आयुष्य वाहिलेल्या आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना या पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यात लाईव्ह नवविचार न्यूज या वृत्तसंस्थेच्या मुख्य संपादिका सौ. सुनीता राजेंद्र महाडिक यांची निवड समाजरत्न या बहुमानासाठी झाली. कार्यक्रमास काही कारणास्तव सौ. सुनीता महाडिक वर्धा येथे हजर राहू शकल्या नाहीत. मात्र त्यांचा हा सन्मानचिन्ह घरी आल्यानंतर अंबरनाथ भाजपा शक्ती केंद्रप्रमुख सौ. स्वप्नाली संतोष शिंदे यांना ही बाब कळताच त्यांनी क्षणाचा विलंब न करता त्वरित अंबरनाथ येथे सुनीता ताईंचा सार्वजनिक सत्कार आयोजित करण्याचा निर्णय घेतला. या कार्यक्रमाचे औचित्य अधिक विशेष ठरवणारी गोष्ट म्हणजे आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर साजरा होणाऱ्या सेवा पंधरवड्याच्या उपक्रमातून या सत्कार सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे एक पेड माँ के नाम हा उपक्रम या निमित्ताने सुरू करण्यात आला. स्वप्नाली ताईंच्या जनसंपर्क कार्यालयातून प्रभागातील महिलांना मोफत रोपांचे वितरण करण्यात आले. पर्यावरण संवर्धनाचा सुंदर संदेश देणारी ही अभिनव संकल्पना स्तुत्य ठरली. नरेंद्र मोदींचा गौरव. आज संपूर्ण जग नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाची दखल घेत आहे. विकासाची नवी क्षितिजे गाठताना त्यांनी समाजसेवा, पर्यावरण, महिला सक्षमीकरण यावर भर दिला आहे. सेवा पंधरवडा ही संकल्पना त्यांच्याच दूरदृष्टीचे उदाहरण आहे. देशाचा प्रत्येक नागरिक समाजहिताच्या कार्यात सहभागी व्हावा हा त्यांचा आग्रह लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारा आहे. स्वप्नाली शिंदे यांचे योगदान. सौ. स्वप्नाली संतोष शिंदे यांनी आपल्या प्रभागात कार्यरत राहताना सातत्याने जनतेशी नाळ जपली आहे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याची त्यांची धडपड स्तुत्य आहे. सुनीता महाडिक यांचा सत्कार करण्यासोबत सेवा पंधरवड्याची सुरुवात करून त्यांनी समाजकारणात नवा आदर्श निर्माण केला. त्यांच्या समाजाभिमुख कार्यामुळे भाजपाचा संदेश जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचतो आहे. सुनीता राजेंद्र महाडिक यांचा गौरव. मुख्य संपादिका सौ. सुनीता राजेंद्र महाडिक या खऱ्या अर्थाने समाजरत्न या किताबाला शोभून दिसतात. पत्रकारिता हा व्यवसाय फक्त बातमी पोहोचवण्यापुरता मर्यादित न ठेवता त्यांनी तो समाजप्रबोधनाचे प्रभावी माध्यम बनवला. ग्रामीण भागातील समस्या, शेतकरी अडचणी, महिलांचे प्रश्न, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक न्याय यावर त्यांनी सातत्याने लेखणी चालवली. त्यांची वृत्तपत्रकारिता ही संघर्षशील, निडर आणि सत्याला प्राधान्य देणारी आहे. सुनीता महाडिक यांची लेखणी फक्त जनतेच्या मनातील विचार मांडत नाही, तर त्यांच्या समस्या सोडवण्याचा धाडसी प्रयत्न देखील करते. अनेकांना त्यांचा आवाज आशेचा किरण वाटतो. त्यांचे हे काम समाजसेवकाप्रमाणे असल्यामुळेच त्यांना समाजरत्न या पुरस्काराने गौरवले जाणे ही एक मोठी अभिमानाची बाब आहे. त्यांच्या यशामागे कुटुंबाचा, सहकाऱ्यांचा आणि वाचकांचा मोठा हातभार आहे. पण खरी गोष्ट म्हणजे समाजाबद्दल असलेली त्यांची नितांत प्रामाणिक निष्ठा आणि जनतेच्या समस्या सोडवण्याची असलेली धडपड हाच त्यांचा सर्वात मोठा आधारस्तंभ आहे. आजच्या या गौरवशाली क्षणी संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार समाजाला त्यांच्यावर अभिमान वाटतो आहे.
सुनीता राजेंद्र महाडिक, समाजसेवा, पत्रकारिता आणि नेतृत्वाचा संगम. सौ. सुनीता राजेंद्र महाडिक या नावातच एक प्रेरणा सामावलेली आहे. त्यांचे व्यक्तिमत्व हे केवळ एक पत्रकार, संपादिका किंवा समाजकार्यकर्ती म्हणून मर्यादित नाही, तर त्या समाजाचे प्रतिबिंब, लोकांचे प्रतिनिधित्व करणारी निष्ठावान व्यक्ती आणि संघर्षातून उभी राहिलेली प्रेरणादायी स्त्री आहेत. त्यांच्या जीवनातली सर्वात मोठी ताकद म्हणजे सत्याशी असलेली नितांत निष्ठा. त्या कुठलीही गोष्ट लपवून ठेवत नाहीत, कुठलीही भूमिका व्यक्तिगत स्वार्थासाठी घेत नाहीत, तर फक्त आणि फक्त लोकहितासाठी कार्य करतात. पत्रकारितेतील योगदान. पत्रकारिता हे क्षेत्र अत्यंत कठीण आणि जबाबदारीचं मानलं जातं, पण सुनीताताईंच्या लेखणीतून समाजातील उपेक्षित, पीडित, वंचित यांचा आवाज सतत उमटत राहिला. त्यांच्या प्रत्येक बातमीमध्ये सत्याचा आवाज असतो आणि त्याचबरोबर तो उपाय कसा काढता येईल हा विधायक दृष्टिकोनही असतो. सामाजिक कार्यातील जिद्द. पत्रकारितेसोबतच त्या सामाजिक चळवळींमध्ये नेहमी पुढे राहिल्या. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन वर्ग. नेतृत्वगुण. सुनीताताई फक्त स्वतः काम करत नाहीत, तर इतरांनाही कामाला प्रेरित करतात. त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे की त्यांच्यासोबत काम करणारा प्रत्येकजण म्हणतो, ही आपलीच माणसं आहेत. त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यातून, साधेपणातून आणि लोकांशी असलेल्या सहज संवादातून त्यांच्या नेतृत्वाची ताकद दिसून येते. समाजरत्न पुरस्काराला शोभून दिसणारे कार्य. समाजरत्न हा किताब प्रत्येकालाच मिळत नाही. त्यासाठी आयुष्य समाजासाठी वाहिलं पाहिजे, लोकांच्या हितासाठी झगडलं पाहिजे. सुनीताताईंचं आयुष्य याच तत्वांवर आधारलेलं आहे. त्यांची निष्ठा ही हिरेसारखी चमकदार आहे. त्यांचा स्वभाव मोत्यासारखा निर्मळ आहे आणि त्यांचा समाजकार्याचा प्रवास हा खऱ्या रत्नासारखा अमूल्य आहे. व्यक्तिमत्वातील खास वैशिष्ट्ये. साधेपणा, पण कार्यामध्ये प्रचंड गंभीरता. प्रचंड आत्मविश्वास, पण कधीही अहंकार नाही. लोकांशी गोड बोलण्याची कला, पण अन्यायाविरुद्ध ठाम भूमिका. संघर्षाचा सामना करताना धैर्य आणि यश मिळालं की नम्रता. समाजासाठी प्रेरणास्त्रोत. सुनीताताईंचं जीवन हे अनेकांसाठी मार्गदर्शक ठरतं. मुलींना वाटतं की आपणही समाजात मोठं काम करू शकतो. युवकांना वाटतं की संघर्ष करूनही स्वप्न पूर्ण करता येतात आणि महिलांना वाटतं की घर सांभाळूनही समाजात आदर्श निर्माण करता येतो. त्यांचा खरा गौरव म्हणजे लोकांचा विश्वास. सुनीताताईंचा सर्वात मोठा सन्मान पुरस्कार नव्हे, तर समाजातील प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर त्यांचं नाव घेताना उमटणारं समाधानाचं हास्य आहे. त्यांच्या लेखणीने अनेकांचे प्रश्न शासनापर्यंत पोहोचले, त्यांच्या समाजकार्याने अनेकांचे आयुष्य बदलले आणि त्यांच्या प्रेरणेने अनेक तरुण तरुणींना दिशा मिळाली. खरंच सौ. सुनीता राजेंद्र महाडिक या केवळ पत्रकार नाहीत, केवळ समाजसेविका नाहीत, त्या सत्य, सेवा आणि समाज या तिन्हींचं मूर्तिमंत प्रतीक आहेत.
त्यांच्या कार्यामुळे समाजाचा विश्वास वाढतो, लोकशाही बळकट होते आणि समाजात नवा आदर्श निर्माण होतो. शुभेच्छुक मंडळींचे मनःपूर्वक अभिनंदन. या सोहळ्याबद्दल आणि गौरवाबद्दल मनःपूर्वक शुभेच्छा देणाऱ्या सर्व मान्यवर शुभेच्छुकांना विशेष धन्यवाद. शाहू महाराज मराठा समाज मंडळ, चाळीसगाव. माननीय अध्यक्ष भीमराव चव्हाण, उपाध्यक्ष मधुभाऊ गुंजाळ, देवा नाना जाधव तांबोळे, संजय भाऊ कापसे चाळीसगाव, विनायकराव वसंतराव मांडोळे, पोलीस पाटील खडकी, भाऊसाहेब तात्या जाधव तांबोळे, रामकृष्ण पांगारे सर देवळी, संजय दुसिंग, विलास बापू मराठे, निंबा आबा जगताप पिपरखेड, नाना भाऊ तांबे खडकी, संजय गवारे वरखेडे, नंदू शिरसाट पाटोडा, संजय आप्पा करपे उबरखेड, दीपक गुंजाळ.